नमस्कार, Pune Business Videos मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक विशेष फॅमिलीला मी भेटायला आलो आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या फॅमिलीने आतापर्यंत असंख्य लोकांच्या जिभेवर अक्षरशः एक चव आणलेली आहे आणि त्यांची चव इतकी, त्यांच्या हाताला एवढी मोठी चव आहे, एवढी चांगली चव आहे की त्यांच्या हातचं काही तुम्ही खाल्लं तर अक्षरशः असं म्हणतात ना की उंगलिया चाटते रह जाओगे, असं अक्षरशः असं आहे. तर अशी ही फॅमिली आहे. या फॅमिलीला मी भेटण्यासाठी इकडे आलो आहे. तर आज मी त्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला या ठिकाणी देत आहे. तर मित्रांनो, नक्की ही फॅमिली करते काय? हे कॅटरिंग बिझनेसमध्ये आहेत की हे फूड बिझनेसमध्ये आहेत, हे काय करतात काय, त्याच्याचबद्दल मी तुमच्यासोबत आता यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. तर प्लीज welcome सार्थक फूडचे हे फॅमिली म्हणजेच देशपांडे अँड फॅमिली. तर त्याच्याशी आपण थोडक्यात गप्पा मारणार आहोत की नक्की यांचा काय बिझनेस आहे आणि केटरिंगमध्ये हे काय एवढं असं करतात वेगळं विशेष की त्यांचं आपल्याला एवढं कौतुक वाटतंय. नमस्कार मॅडम, कसे आहात तुम्ही?
मस्त, छान.
<laughs> मॅडम, तुमचं सार्थक फूड्स बद्दल मी खूप ऐकलेलं आहे. काय आहे सार्थक फूड, जरा त्याच्याबद्दल सांगाल?
सार्थक फूड म्हणजे टिफिन्स आहेत, तिथं आम्ही टिफिन देतो. त्याच्यानंतर नाश्ता देतो. जे लोकांना रोजच्या जीवनामध्ये ज्याची गरज आहे, अन्नाची गरज आहे, तर आम्ही ते लोकांना प्रोव्हाइड करतो. नाश्त्यामध्ये आमच्याकडे गरमागरम कांदे पोहे आहेत.
गरमागरम देता का तुम्ही नाश्त्यामध्ये?
हो, म्हणजे काय, गरमागरम कांदे पोहे आहेत, गोड गोड मुलांना आवडणारा शिरा आहे.
<laughs> ओके,
आजच आमच्याकडे आंब्याच्या शिऱ्याची ऑर्डर होती, त्यामुळे आज हो, मँगो शिरा आज आमच्याकडे होता.
क्या बात है, आंब्याच्या शिऱ्याची ऑर्डर.
मी तुम्हाला नंतर नक्कीच चाखायला देईन.
नक्की मँगो शिरा आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय तुम्ही नाश्त्यामधले काय काय पदार्थ ते सांगा.
साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा वडा आहे उपासाच्या दिवशी, त्याच्यानंतर एरवी उपीट आहे, डोसा आहे, उत्तप्पा आहे, इडली चटणी सांबार आहे, उपासाचं थालपीठ आहे, तर साधंही थालपीठ आहे, छोट्या मुलांना आवडणारे सँडविच आहेत, मस्तपैकी भरपूर चीज घालून चीज सँडविच पण आपण प्रोव्हाइड करतोच करतो.
ओके, ग्रेट.
येस
चीज तर मुलांना जास्त, सगळ्यात जास्त आवडते, खरं सांगू मॅडम.
येस
हे झालं तुमच्या नाश्त्याबद्दलचं. आता नाश्त्याची मला तर असं वाटतं की आत्ताच नाश्ता करून घ्यावं तुमच्याकडनं, <laughs> पण असू द्या. नाश्ता झालाय, पण दुपारचं जेवण सुद्धा असतं. जेवण सुद्धा महत्वाचं आहे असं मला कळलंय की तुम्ही चांगले स्वादिष्ट असं टिफिन सुद्धा प्रोव्हाइड करता.
येस
हे काय काय आहे याच्यामध्ये सर? तुम्ही काय करता? तुम्ही सुद्धा टिफिन प्रोव्हाइड करता, तुम्ही मदत करता मॅडमला, काय करता तुम्ही?
मी माझं ऑफिस सांभाळून जेवढं जमेल तेवढी मदत करतो.
<laughs>
डिलिव्हरी बहुतेक करून डिलिव्हरीचं काम थोडंफार मी घेतो.
ओके, तर मॅडम होम मिनिस्टर आहेत, घरी ते सांभाळतात आणि बाहेर सर सांभाळतात.
घरी, येस <laughs> येस.
<laughs> ओके, पण टिफिन मध्ये काय विशेष असतं? टिफिन मध्ये काय वेगळं पण आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे टिफिनमध्ये तुम्हाला फुल टिफिन आणि हाफ टिफिन.
जे आता ऑफिसवाले जे असतात त्यांना पूर्ण टिफिन घेऊन जाता येत नाही, मग त्यांच्यासाठी आपण फक्त पोळी भाजी असा टिफिन, हाफ टिफिन देतो. आणि फुल टिफिन त्याच्यामध्ये तुम्हाला 3 पोळ्या, भाजी, कोशिंबीर चटणी, कधी लोणचं, कधी सॅलेड असं, नंतर त्याच्यानंतर वरण भात, कधी आमटी भात, कधी मऊ मऊ मुगाच्या डाळीची खिचडी आणि कढी गरमागरम, कटाची आमटी, पोळी, असे सगळे मेनू आपण दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात असं आपण दोन्ही वेळचं देतो.
ग्रेट ग्रेट. <laughs> अच्छा, हे मला एक सांगा, तुम्ही आता म्हटले हाफ टिफिन आणि फुल टिफिन, याच्यात थोडासा फरक थोडक्यात समजून सांगाल का मला काय आहे?
येस. हाफ टिफिन म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त 2 पोळ्या आणि भाजी, असा जो तुमचा स्कूलचा टिफिन, पोळी भाजी.
अच्छा, म्हणजे थोडक्यात पोळी भाजी. ओके,
म्हणजे आता आता असं झालंय की काही काही जणांना खूप म्हणजे ज्या स्त्रिया ऑफिसमधलंही बघायचं, घरचं मुलांचा डब्बा पण बघायचा, घरातल्यांच्या सगळ्यांचं बघायचं, त्यावेळेस त्या नक्की माझी मदत घेतात. <laughs> मुलांचे टिफिन्स आपण इथनं सकाळी त्यांच्या टिफिनमध्ये पॅक करून त्यांना टिफिन तयार करून देतो. मुलं खुशी खुशी टिफिन घेऊन जातात शाळेमध्ये.
क्या बात आहे. तुमच्याकडे चीज पिझ्झा आणि चीज ऐकूनच मला बर्गर हवी आहे, ते सध्या मुलांना जास्त आवडतं.
बर्गर पण आहे. <laughs> Yes yes
तर बच्चे कंपनी तयार हो जाओ, टिफिन चाहिए ना तो मम्मी को बोलो यहाँ से लेने का अपने को टिफिन. <laughs> हे झालं तुमच्या टिफिन बद्दल.
<laughs> येस.
असं मी ऐकलं की तुम्ही फराळाचे पदार्थ सुद्धा करता, पिठं सुद्धा तुम्ही देताय, lonchi सुद्धा देताय, त्याच्याबद्दल जरा सविस्तर सांगा की ती सर्व्हिस काय तुमची?
हो. माझ्याकडे 12ही महिने आंबोळी पीठ आहे, घावन पीठ आहे, त्याच्यानंतर थालीपीठ भाजणी आहे, साधी भाजणी आहे, त्याच्यानंतर मी खानदेशी पद्धतीने lonchi तयार करते.
येस, खानदेशी पद्धती खूप महत्वाची आहे, कारण आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये खानदेशी पद्धतीची lonchi आपल्याला मिळत नाहीये किंवा तिकडच्या चटण्या सुद्धा आपल्याला मिळत नाहीये.
येस. मिळत नाही, मिळत नाही.
आणि हे तुम्ही बनवता, तुम्ही खानदेशी आहात काय?
येस. नाही नाही, मी खानदेशी नाहीये, पण मी खानदेशी पद्धतीने बनवते.
<laughs> क्या बात है,
आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे व्हरायटी आहेत, म्हणजे कैरीचं तिखट लोणचं आहे, गोड लोणचं आहे, त्याच्यानंतर मिरचीचं लोणचं आहे, मिरची लिंबू लोणचं आहे, नंतर आजी आजोबांना अशी जराशी कधीतरी चटक लागेल म्हणून गोड लिंबाचं लोणचं आहे, आंबट गोड असं छान.
क्या बात है, <laughs>
नंतर आपण आजी आजोबांच्यासाठी खास आपण या पथ्य पाणी सांभाळून त्यांचे डाएट फूड सुद्धा प्रोव्हाइड करतो की ज्यांना खरंच गरज आहे, पण काय काय वेळेस त्यांना त्या त्या वेळेस ते मिळत नाही, मग त्यामुळे तेही आम्ही प्रोव्हाइड करतो.
ग्रेट. बरं मॅडम, अजून एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. बरीचशी आमची जैन मंडळी आहे, त्यांना ऑनियन लेस, कांदा लेस, त्याच्यामुळे लसूण नसणारं, कांदा नसणारं, हे तुम्ही बनवता का?
ओके. हो. येस, नक्की. त्यांचे पण टिफिन्स आम्ही घेतो, त्यांनाही व्यवस्थित पूर्ण टिफिन असतो आणि जरी कांदा लसूण नसला तरी तो स्वादिष्ट लागतो.
क्या बात आहे, हेच महत्वाचं असतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की बरेचसे लोक आहेत ना की पूजा पाठ असते किंवा काही देवकार्य असतात, तिथं आपल्याला सोहळ्यामध्ये जेवण लागतं, तर ते तुम्ही मदत करू शकता का तिथे?
येस. आम्ही सोहळ्यातनं, पुरेपूर सोहळ्यातनं स्वयंपाक करून, मी स्वतः स्वयंपाक करून देते. आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे ग्रहमकाची ऑर्डर म्हणा, नंतर छोट्या छोट्या ज्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा असते तर तिथला नैवेद्य, आपण पुरणपोळी, कटाची आमटी, बटाट्याची भाजी, कुरकुरीत तळलेले मी केलेले papad पण त्याच्यात असतात. त्याच्यानंतर वरण भात, असा व्यवस्थित साग्र संगीत आपण स्वयंपाक विथ स्वीट डिश असा आपण प्रोव्हाइड करतो.
क्या बात आहे! भरपूर तुम्ही पिठं, lonchi, टिफिन, nasta ह्या सगळ्याच गोष्टी करता.
येस.
पण आता एक मला खूप महत्वाचा प्रश्न आहे जो आता जनरली असतो. आता काही नॉनव्हेज मंडळी आहेत, त्यांच्यासाठी काय आहे का तुमच्याकडे?
नाही, सॉरी, मी pure veg
Sorry, non veg, <laughs> yes, non veg वाले सॉरी, आपके लिए नहीं है ये, बिल्कुल आपके लिए नहीं.
प्युअर व्हेजिटेरियन आहोत आम्ही, त्यामुळे माझ्याकडे नॉनव्हेज नाहीये. पण व्हेज मधलं तुम्ही काही म्हणलं, अगदी चायनीज सुद्धा मी करते. स्प्रिंग रोल आहेत, नूडल्स आहेत, या नंतर पंजाबी डिशेस आहेत, व्हेज पुलाव म्हणा, बिर्याणी म्हणा, या सगळ्या गोष्टी सुद्धा प्रोव्हाइड करते.
त्याच्यामुळे आता आम्हाला भीती नाही, कारण आम्ही फक्त व्हेजिटेरियन आहोत. त्याच्यामुळे आता आम्हाला माहिती आहे की यांच्याकडे नॉनव्हेजचा काही संबंधच नाही, त्याच्यामुळे <laughs> सगळं स्वच्छच मिळणार आहे.
नाहीये. <laughs>
<laughs> ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला मॅडम, की तुम्ही सगळ्या गोष्टी करता, पण आम्हाला ह्या मिळणार कशा, कुठं, तुम्ही राहायला कुठे आहात आणि आमच्या घरापर्यंत पोहोचवायचे असेल तर त्याची काही तुम्ही सर्व्हिस देता का?
नक्की देतो आम्ही. होम डिलिव्हरी आहे किंवा तुम्ही इथे स्वतः पण येऊन घेऊन जाऊ शकता. मी राहते बिबवेवाडी कोंढवा रोडला, कुमार पार्क व्ह्यू सोसायटीमध्ये. माझा नंबर त्याच्यावर आहे. तुम्ही कॉल केलात की मी तुमची ऑर्डर त्या त्या वेळेप्रमाणे त्या त्या दिवशी अगदी व्यवस्थित वेळेत पाठवली जाईल.
Thank you so much madam. आता आम्हाला उत्सुकता लागलेली आहे की कधी तुमच्या हातचं काहीतरी जेवण किंवा nasta किंवा lonchi खायची अशी इच्छा झाली आहे.
येस, नक्की नक्की नक्की.
Thank you so. इतक्या सगळ्या गोष्टी आपण इकडे आलेल्या आहेत. मला तर आता इतकं अक्षरशः भूक लागलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाहीये. पण तुम्हाला जर यांच्याशी संपर्क करायचा असेल तर मी सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, मॅडमचाही नंबर, त्यांचा संपूर्ण डिटेल्स मी स्क्रीनवर दिलेले आहे. तुम्हाला कुठलेही टिफिन ऑर्डर करायचे असेल, कुठलाही जेवण ऑर्डर करायचे असेल, कुठलेही मसाले किंवा लोणचे ऑर्डर करायचे असेल तर प्लीज स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा मिळू शकते. Thank you so much. पुढच्या एपिसोडमध्ये काहीतरी नवीन घेऊन भेटूया. स्टील then, channel आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.